गडबगावची सुकन्या व चिल्ड्रन फ्युचर इंडिया संस्थेच्या माध्यमातून शिक्षण घेऊन आता संस्थेमार्फत गडब येथील विद्यार्थ्यांचे क्लासेस घेऊन ज्ञानदानाचे कार्य करणारी सानिका कोठेकर हिला स्वररंग पेण आयोजित मिस रायगड स्पर्धेत रनरअपचा बहुमान मिळाला. त्यानिमित्ताने चिल्ड्रन फ्युचर इंडिया नॉर्वे येथील संस्थेच्या प्रमुख मॅग्नेसन हेगे व रायगड प्रमुख डॉक्टर किशोर देशमुख यांच्या हस्ते तिचा सन्मान करण्यात आला. यावेळी नॉर्वे येथील संस्थेच्या प्रमुख मॅग्नेसन हेगे व रायगड प्रमुख डॉक्टर किशोर देशमुख यांच्यासह सानिकाची आई उपस्थित होती. चिल्ड्रन फ्युचर इंडिया या संस्थेच्या माध्यमातून शिक्षण घेतलेल्या व गडब येथे सीएफआय संस्थेच्या मार्फत विद्यार्थ्यांचे क्लासेस घेणाऱ्या सानिका कोठेकर हिने स्वररंग पेण आयोजित मिस रायगड या स्पर्धेत रनरअपचा बहुमान मिळवून संस्थेचे नाव मोठे केले आहे. तिचा नॉर्वे येथील संस्थेच्या प्रमुख मॅग्नेसन हेगे यांच्या हस्ते सन्मान करताना अभिमान वाटत आहे. तिने अशीच प्रगती करत राहो ही सदिच्छा, असे उद्गार सीएफआय संस्थेचे रायगड प्रमुख डॉक्टर किशोर देशमुख यांनी काढले.
अ, मी doctor Kishor Deshmukh, children's future India या संस्थेचा सी ओ आहे. आज आमच्याबरोबर आमच्या नॉर्वे इथल्या संस्थेच्या प्रमुख अ, हेगे मॅग्नुसनसुद्धा आहेत. आज आम्हाला अतिशय आनंद होतो आहे की आमच्या एक स्टडी क्लास टीचर सानिका कोठेकर म्हणून आहेत, ज्या आमच्या प्रतिपालित मुलांचं अ, संस्कार वर्ग घेतात, त्यांना शिकवतात अ, आणि त्यांनी आज सौंदर्यवती स्पर्धेमध्ये मिस रायगड अ, पेण या रोट अ, ज्या क- संस्थेच्या माध्यमातून भाग घेतला होता आणि त्याच्यामध्ये ते सेकंड रनरअप आलेले आहेत. तर त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे आणि त्यांचा सत्कार आज आमच्या संस्थेच्या प प्रमुख नॉर्वे इथल्या अ, हेगे मॅग्नुसन यांच्या हस्ते करतो, याचा आम्हाला आनंद होतो आणि आम्ही सानिकेला अ, पुढील अ, वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. तसंच तिने अ, चांगल्यात चांगल्या प्रगती करावी आणि त्यांच्या आईलासुद्धा धन्यवाद देतो, कारण त्यांचेही फार त्याच्यामागे कष्ट आहेत. तर मी सानिकेला पुढच्या ह्याच्यासाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद. Thank you.
नमस्कार, माझं नाव सानिका विश्वनाथ कोठेकर आणि मी सी एफ आय मार्फत रेमेडियल स्टडी प्रोग्राम क्लास घेते गडबमध्ये आणि अ, देशमुख सर आणि नॉर्वेहून आलेले हेगे मॅडम यांचे मी खूप खूप आभार मानते, कारण की मी पेण फेस्टिवलमध्ये सेकंड रनरअप झाले आहे मिस रायगडमध्ये आणि त्याबद्दल त्यांनी माझ्या सत्कारासाठी एवढं आयोजन केलं आहे, त्यांच्याबद्दल त्यांचं मी आभार मानते. Thank you.
Janoday करिता विनायक पाटील, पेण.